बातमी बीडमधून. Majalgaon मतदारसंघाचे आमदार Prakash Solanke यांनी स्टार प्रचारक म्हणून Dhananjay Munde यांना माझ्या मतदारसंघात पाठवू नका असा निरोप पक्षाला पाठवलाय. धनंजय मुंडेंना पाठवल्यास वेगळंच काहीतरी विपरीत घडेल अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली आहे.
इथं काय त्यांचा स्टारपणा दाखवणार आहेत, त्यांना इथं मी बोलवणारही नाही. त्यांनी जे काय स्टार प्रचारक म्हणून काम करायचे ते परळी आणि इतर भागात कुठं त्यांना बोलवतील त्या ठिकाणी जावं. ते आमच्या भागात आले तर त्याचा विपरीत परिणाम होईल आम्हाला. त्यामुळे त्यांना मी बोलवण्याचा प्रश्नच येत नाही. मी पक्षालाही सांगितले त्यांना आमच्याकडे पाठवू नका.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.